यवत पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व गणेश मंडळांची बैठक नुकतीच संपन्न झालेली आहे आणि या बैठकीमध्ये पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व पाटील, गाव पाटील, पोलीस पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. या बैठकीच्या अनुषंगाने खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर प्रत्येक गावामध्ये पोलीस पाटील आहेत आणि या गणेश उत्सवाचा सर्व भार पोलीस पाटलांवरती आहे. या माध्यमातून आज यवत या ठिकाणी सर्व गणेश मंडळांची सार्वजनिक बैठक आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीमध्ये सर्व पोलीस पाटील देखील उपस्थित होते. या बैठकीला प्रामुख्याने अप्पर पोलीस अधिकारी गणेश बिरादार तसेच दौंड पोलीस अधिकारी बाबूराव दडस, त्याचप्रमाणे यवत पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये आज ही सर्वजनिक गणेश उत्सवाची बैठक पार पडलेली आहे. सांगाल पाटील.
आज यवत पोलीस स्टेशनच्या अंतर्गत जे 50 गाव आहेत त्या 50 गावांची येणाऱ्या गणेशोत्सवाच्या निमित्त बैठकीचं आयोजन केलं होतं. त्या बैठकीमध्ये सर्व 50 गावातील गणेश मंडळाचे अध्यक्ष, सर्व गावातील पोलीस पाटील, सर्व पोलीस स्टाफ उपस्थित असून आज एकदम माननीय दडस साहेब, PI Narayanji Jagtap साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व बैठक एकदम छान संपन्न झाली आहे.
नारायण पार. या बैठकीमध्ये शक्यतो पोलीस स्टेशन यवत पोलीस स्टेशन हद्दीतील सर्वच गाव पोलीस पाटील उपस्थित आहेत. त्यापैकी महिलाही पोलीस पाटील आहेत. आपल्याकडे महिलांनी थोडा परिचय द्यायचा आहे. आपलं नाव सांगा.
नेहा प्रवीण बोराटे, बोराटे वस्ती नांदूर,
कोणत्या गावाला तुम्ही पोलीस पाटील आहात?
बोराटे वस्ती.
बोराटे वस्ती.
नमस्कार, मी ज्योती सुभाष गीते. मी कासुडी कामटवाडी या ठिकाणी पोलीस पाटील म्हणून कार्यरत आहे.
नमस्कार, मी अश्विनी दत्तात्रय सोनवणे. मी कासुर्डी या ठिकाणी पोलीस पाटील कार्यरत आहे. नमस्कार, मी सुरेखा वडुगुले, टाकळी भीमा या ठिकाणी पोलीस पाटील म्हणून कार्यरत आहे.
आज या ठिकाणी सर्वच पोलीस पाटील आहेत आणि आजच्या या बैठकीच्या अनुषंगाने तुमची जबाबदारी फार आहे, कारण का तो होणारा हा गणेश उत्सव मोठ्या प्रमाणात आपल्यात साजरा केला जातो आणि या उत्सवामध्ये सर्व जाती धर्माचे लोक सहभागी होत असतात.
गणेशोत्सव आहे तो शांतपणे, म्हणजे गावामध्ये काही भांडण वगैरे न होता शांतपणे पार पडावा अशी त्याच्यामागची अपेक्षा असते. तर त्यासाठी जरी पोलीस आपल्या गावामध्ये आले नाही तरी आपली एक जबाबदारी असते बाबा त्यावेळेला आपण तिथं हजर राहणे, जास्तीत जास्त प्रयत्न करणे की हा उत्सव कसा शांततेत आनंदात पार पडेल.
सर्व जाती धर्म एकोपा निर्माण व्हावा आणि या गणेश उत्सव चांगल्या प्रकारे पार पडावा अशी एक भावना व्यक्त.
काय सांगाल तुम्ही?
कामटवाडी ही वाड्या वस्त्यांनी बनलेली आहे आणि प्रत्येक वाडी वस्तीवरती गणेश उत्सव साजरा केला जातो. छोटी छोटी मंडळं आहेत, यामध्ये जे लहान मुलं आहेत त्यांची मंडळांची संख्या जास्त आहे. अशा मंडळांच्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष पाहणी करतो की कुठलीही दुर्घटना घडू नये, जेणेकरून कुणाही त्या दुर्घटनेमध्ये कुणाला त्रास होऊ नये, अशा पद्धतीनं आम्ही पाहणी करत असतो आणि त्या पद्धतीनं सूचना देत असतो. आजची जी मीटिंग झाली याच्यामध्ये काही छोटे टिप्स सुद्धा आमच्या कानी पडल्या, जेणेकरून हे जे साऊंड वगैरे लावतात याच्यातून अनेक आजारी लोक आहेत, जे वृद्ध लोक आहेत त्यांना त्रास मोठ्या प्रमाणात होतो, तर तो टाळण्याचा प्रयत्न नक्की करेल.
त्रास होतो त्या
आजच्या मिटिंगच्या नंतर आम्ही अध्यक्षांना पण असं सांगितलेलं आहे की आपण छोटे छोटे उपक्रम त्या ठिकाणी राबवायचे आहेत आणि शेवटच्या दिवशी तुम्ही जी मिरवणूक काढता तर ती ढोल ताशाच्या गजरात किंवा पारंपरिक वाद्याच्या पद्धतीने तुम्ही काढली पाहिजे, जेणेकरून तुम्ही डीजेचा वगैरे त्या ठिकाणी वापर करू नये.
पाटील काय पारंपरिक वाद्याच्या काय सांग,
आजची जी मीटिंग झाली त्याच्यामध्ये यवत अंतर्गत जे 50 गाव आहेत त्या 50 गावचे पोलीस पाटील आणि सर्व मंडळ गणेश मंडळाचे सर्व अध्यक्ष आणि उपाध्यक्ष हजर होते. तसंच जे सरांनी PI यवतचे PI Deshmukh sir आणि दौंडचे दडस साहेब आणि बारामतीचे बिराजदार साहेब यांनी जे मोलाचं मार्गदर्शन आम्हाला दिलं, त्याच्यामुळं गणेश उत्सवामध्ये कुठलीही म्हणजे कुठल्याही प्रकारचा गुन्हा घडू नये किंवा कशा पद्धतीने साधारण पोलीस पाटलांनी काय काम करावं हे समजलं.
चांगल्या पद्धतीत गणेशोत्सव पार पडावा.
हा, येस.
आज या ठिकाणी पोलीस पाटील आणि सर्व गणेश मंडळांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि या बैठकीमध्ये आपल्या परिसरातले सर्व गाव पोलीस पाटील उपस्थित आहेत. या बैठकीच्या अनुषंगाने आणि पोलीस पाटलांची नेमकी काय जबाबदारी या विषयावर पोलीस पाटलांच्या संवाद साधणार आहोत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
आज गणेश उत्सव मंडळाची बैठक झालेली आहे आणि या गणेश उत्सव मंडळाच्या बैठकीमध्ये यवत पोलीस स्टेशन हद्दीतील सर्वच गणेश मंडळाचे कार्यकर्ते, अध्यक्ष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गणेशोत्सव म्हणजे खरं तर आपल्या महाराष्ट्रातला सर्वात मोठा सण म्हणजे दिवाळी खालोखाल आपल्याकडे गणेशोत्सव हा साजरा केला जातो आणि महाराष्ट्रात तर त्यातल्या त्यात मोठ्या प्रमाणात केला जातो. आणि हा उत्सव निर्विघ्नपणे पार पडावा, उत्साहात पार पडावा आणि या उत्सवाच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम राबवले जावेत, जनजागृती व्हावी या उद्देशाने दरवर्षी पोलीस प्रशासनातर्फे गणेश उत्सव मंडळांची बैठक घेतली जाते. याही वर्षी माननीय बिराजदार सर आणि उपविभाग अधिकारी दडस सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नारायण देशमुख साहेबांनी ही बैठक बोलावलेली होती आणि आमच्या सर्व पोलीस पाटलांना आपापल्या गावातील सर्व मंडळांना आपण घेऊन यायचं आहे आणि गणेश उत्सव हा निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी जे काही नियमावली राज्य शासनाच्या वतीने पोलीस प्रशासनाने तयार करण्यात आलेली आहे त्याची माहिती आपण त्यांना देऊन एक चांगल्या प्रकारचा उत्सव यावर्षी साजरा कसा होईल या पद्धतीचं नियोजन केलं होतं आणि त्या पद्धतीने ही बैठक पार पडलेली आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन त्या ठिकाणी झालेलं आहे.
जगताप पाटील, काय सांगाल तुम्ही?
व्यवस्थित आजची सभा पार पडली. चांगलं मार्गदर्शन झालं एवढं सांग.
पाटील, तुम्ही काय सांगाल?
आजची बैठक ही गाव, पोलीस चौकी, पोलीस पाटील या सर्वांच्या संगनमताने आणि सर्वांनी अगदी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन या बैठकीला हजेरी लावून पोलीस अंतर्गत, पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ज्या ज्या गोष्टीचं सांगतील त्याचं काटेकोरपणे पालन करू असं आम्हाला आश्वासन दिलं आहे.
पाटील, काय सांगाल?
पोलीस पाटलांच्या वतीने जे किशोर पाटलांनी जी बाईट दिली ती योग्य दिली आणि त्यांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही काम करत आहोत.
या येणाऱ्या गणेश उत्सवामध्ये प्रत्येक गावातून या भारतीय संस्कृतीला कुठलेही गालबोट लागू नये अशी दक्षता घेऊन आज यवत पोलीस स्टेशन हद्दीमध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. काही दिवसातच गणेश उत्सव सुरू होत आहेत आणि पुढे आपण गणेश उत्सव पाहणारच आहोत. या बैठकीचा परिणाम होणाऱ्या गणेश उत्सवामध्ये कसा होईल हे आता काळच ठरवेल. रामकृष्ण हरी.
राम राम. तुमचं पण प्रत्येक गोष्टीत प्रत्येक वेळेस मीडियावाल्यांचं सर्वांचं म्हणजे अगदी तळागाळाच्या शेवटच्या घटकापर्यंत सहकार्य होत असतं, त्याबद्दल सर्व मीडियावाल्यांचे मनापासून आभारी आहोत.
आणि सर, मागील वर्षीच्या ज्या गणेश मंडळांनी उत्कृष्ट सामाजिक उपक्रम राबवले त्यांचाही यथोचित सन्मान हा पोलीस प्रशासनाच्या वतीने आज करण्यात आला. त्याबद्दल मी पोलीस प्रशासनाचाही आभार मानतो आणि ज्या गणपती मंडळांनी चांगले उपक्रम राबवून ज्यांनी बक्षीस मिळवलेले आहेत आणि ट्रॉफी मिळवली आहे त्यांचंही मी सर्व आमच्या पोलीस पाटलांच्या वतीने हार्दिक असं अभिनंदन.
धन्यवाद. या बैठकीमध्ये गाव पोलीस पाटील आणि सर्व गणेश मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि पोलीस पाटलांनी या संदर्भामध्ये पूर्ण दक्षता घेतलेली दिसून येत आहे. जन आधार न्यूज, दौंड प्रतिनिधी अनिल गायकवाड.
धन्यवाद.